योग्य Posture आणि PenGrip, सुंदर हस्ताक्षरासाठी बसण्याची योग्य पद्धत. सुंदर अक्षराची सुरुवात होते योग्य Posture आणि पेनग्रिपपासून. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या, कसं बसायचं लिहिताना, पेन योग्यरित्या कसं धरायचं, कोणते टूल्स वापरल्यास अक्षर सुधारतं. Part five of Handwriting Improvement Series. हा व्हिडिओ नीट पहा आणि तुमची बसण्याची पद्धत तपासा. Opening introduction. सुंदर अक्षराची सुरुवात हाताने नाही, ती पॉश्चरपासून होते. Problem setup. बहुतेक लोक अक्षर सुधारताना पेन बदलतात, पण Posture नाही. Solution introduction. आज आपण शिकणार आहोत योग्य बसण्याची पद्धत, PenGrip आणि WritingTools. दोन, Posture. चार, सिट स्ट्रेट रूल. पाठीचा कणा सरळ आणि खांदे रिलॅक्स ठेवा. पाच, टेबल आणि खुर्चीचा उंचीचा फरक नव्वद डिग्री कोनात असावा. सहा, फीट प्लेसमेंट. दोन्ही पाय जमिनीवर स्थिर ठेवा, बॅलन्स मिळतो. सात, हेड पोझिशन. डोकं थोडं पुढे झुकलेलं, पण जास्त नाही. आठ, लाइटिंग सेटअप. लाईट नेहमी डावीकडून येईल अशी जागा निवडा. नऊ, ब्रीधिंग रिलॅक्सेशन. लिहिताना श्वास रोखू नका, हात स्टिफनेस येतो. तीन, PenGrip, दहा ते पंधरा मिनिटं. दहा, three finger rule. Thumb, index आणि मिडल फिंगरने पेन धरायचा, ट्रँगल ग्रिप. अकरा, डिस्टन्स फ्रॉम टिप. नीबपासून एक इंच अंतरावर धरलं की कंट्रोल वाढतो. बारा, hand movement versus finger pressure. फक्त बोटाने नाही, संपूर्ण हाताने हालचाल करा. तेरा, PenGrip pressure. Pen जास्त घट्ट धरल्यास अक्षर ताणलेलं दिसतं. चौदा, पेनचा अँगल पंचेचाळीस डिग्री ते साठ डिग्री दरम्यान ठेवा. पंधरा, Left handed writers tips. Left हँडर्सनी paper थोडं उजवीकडे वळवावं. चार, WritingTools. सोळा, Choosing the right pen. Smooth ink flow असलेला पेन वापरा, जास्त फ्रिक्शन नको. सतरा, Pen tip size. Medium nib शून्य पॉईंट सात एम एम हँडरायटिंगसाठी बॅलन्स्ड असतो. अठरा, पेपर क्वालिटी. स्मूथ पेपरवर handwriting अधिक सुंदर दिसतं. एकोणीस, Line guides. Four line notebook वापरा, झोन्स बॅलन्स समजायला सोपं होतं. वीस, पेन्सिल ग्रिप प्रॅक्टिस बिगिनर्स. सुरुवातीला पेन्सिलने स्लो फॉर्मेशन प्रॅक्टिस करा. पाच, हँड अँड बॉडी कंट्रोल. एकवीस, व्रिस्ट आणि फिंगर वॉर्मअप. लिहिण्यापूर्वी हलके व्रिस्ट रोटेशन्स करा. बावीस, एल्बो सपोर्ट. एल्बो टेबलवर स्थिर ठेवा, त्यामुळे स्ट्रोक कंट्रोल वाढतो. तेवीस, हँड मुवमेंट रिधम. अक्षरा एकसमान फ्लोमध्ये लिहा, झटकेदार हालचाली टाळा. चोवीस, पेपर पोझिशन ॲडजस्टमेंट. पेपर थोडा डावीकडे वळवलं की हाताला सहजता मिळते. पंचवीस, टेबल प्रेशर. हात आणि खांदे टेबलवर दाबू नका, फटीग वाढतो. सव्वीस, Demo, correct posture and writing. आता संपूर्ण Posture प्लस PenGrip एकत्र पाहूया. सत्तावीस, Demo, common posture and grip errors. सर्वसामान्य Posture आणि ग्रिप एरर्स लक्षात ठेवा.
अठ्ठावीस, Tools recommendation recap: smooth pen plus good notebook equals neat handwriting. एकोणतीस, प्रॅक्टिस रुटीन सजेशन: दररोज दहा मिनिटं मिरर पॉश्चर तपासा आणि लिहा. तीस, मोटिवेशन कोट: सुंदर अक्षर म्हणजे सुंदर विचारांची सवय. एकतीस, कॉल टू ॲक्शन आउट्रो. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, तुमचं PenGrip कसं आहे. सबस्क्राईब करा HandwritingMarathi चॅनलला. दररोज एक नवा handwriting सिक्रेट जाणून घ्या.